नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे. तर श्रावण महिना म्हटलं की सगळ्या सणांची कशी रेलचेल सुरू असते आणि सण म्हटलं की प्रत्येकाच्याच घरी गोडाधोडाचे पदार्थ बनतातच. तर आज आपण अगदी मस्त असं सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये सत्यनारायण पूजेसाठी बनवला जाणारा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणाने बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे पहिल्यांदा आपल्याला प्रसादाच्या शिऱ्यासाठी लागणारं दूध गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.25 कप दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. 1.25 कप दूध आणि 1.25 कप पाणी असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये इथे मी 1.25 कप तूप घेतलेलं आहे. तर तूप अगदी व्यवस्थित छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 1.25 वाटीने मोजून 1.25 वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा टाकल्यानंतर व्यवस्थित छान असा तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला आपल्याला एक 3 ते 4 मिनटं अगदी स्लो फ्लेमवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेताना कोणतीही गडबड करायची नाही आहे किंवा घाई करायची नाही आहे. अगदी स्लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लो ठेवायची आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीचे एक 3 ते 4 मिनिटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेप आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे कोणतीच गडबड करायची नाहीये. तर इथे बघू शकताय तुम्ही सुरुवातीचे एक 3 ते 4 मिनिटं हा रवा छान भाजून घेतला, मस्त रवा फुलला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक केळी टाकून घ्यायची आहे. तर केळीच्या अशा पद्धतीने काप करून घेतलेत. त्याचबरोबर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी चारोळी, थोडेसे बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला रव्यामध्ये छान असं मिक्स करून परत एक 2 ते 3 मिनिटं हा रवा व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही मस्त असा पहिल्यांदा 3 ते 4 मिनिटं रवा भाजल्यानंतर रवा मस्त फुलला जातो. तर नंतर आपल्याला इथे एक 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही केळी आणि ड्रायफ्रूट टाकल्यानंतर अगदी रवा मस्त भाजून घेतला. छान रव्याचा कलरसुद्धा बदललेला आहे, असा तांबूस रंगावरती रवा छान भाजून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे दूध आणि पाणी आपण गरम करून घेतलं होतं ते सर्व आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने दूध जे गरम करून घेतलं होतं ते पूर्ण रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण दुधामध्ये हा रवा छान भिजला जातो. तर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हा रवा घ्यायचा आहे. रवा 2 मिनिटातच ह्याच्यामध्ये शिजतो. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी छान असं पूर्ण रव्याने दूध ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. तर अगदी मस्तच दिसत आहे. तर इथे छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. तर इथे छान असं आपलं बघू शकताय तुम्ही पूर्ण दुधामध्ये हा रवा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला ह्या स्टेजमध्ये ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे साखर मी 1.25 वाटी घेतलेली नाही आहे, थोडीशी कमी घेतलेली आहे, कारण आमच्या घरी जास्त गोड खात नाहीत. तर तुम्ही इथे 1.25 वाटी साखर वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे साखर वापरली तर काहीच हरकत नाही. तर साखर टाकल्यानंतर व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही इथे.
अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्ण रव्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून छान असे एक 2 ते 3 मिनटं मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही पूर्णपणे रव्यामध्ये साखर छान अशी मिक्स झालेली आहे. 2 मिनटामध्ये साखर ही मेल्ट होते. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. तर एक बघू शकताय 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. मस्त अशी साखर छान अशी ह्याच्यामध्ये विरघळली गेलेली आहे आणि अगदी मस्त असा आपला इथे प्रसादाचा शिरा आता तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही अगदी मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे, दिसायलाच खूप सुंदर दिसत आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 ते 3 तुळशीची पानं टाकायची आहेत. प्रसादाचा शिरा आहे म्हणजे तुळशीची पानं आलीच. तर अशा पद्धतीने तुळशीची पानं टाकून परत एकदा व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये आज आपण हा शिरा बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी आज आपण ही रेसिपी बघितलेली आहे, त्यामुळे जरूर एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.